नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. जास्त वेळ न घेता महत्त्वाचा आपण मुद्दा बघूया. ज्या विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे BHMS करायचं, पण एकदम बजेट एवढंही कमी आहे की पाच ते सहा लाखामध्ये हॉस्टेल मेस इन्क्लुझिंग आहे, पण बाहेर राज्यात जाण्याची तयारी आहे, जसं पंजाब असेल. महाराष्ट्रातले तेरा ते चौदा विद्यार्थी महाराष्ट्रातले त्या कॉलेजला आहेत. BHMS कॉलेज आहे, चांगलं कॉलेज आहे आणि साडेपाच ते सहा लाखामध्ये विथ हॉस्टेल मेस इन्क्लुझिंग साडेपाच वर्ष प्लस टप्प्याटप्प्याने पेमेंट सुद्धा तुम्ही देऊ शकता. एवढं जर तुम्हाला मुबत असेल तर तुम्ही BHMS ला ॲडमिशन घेऊ शकता. त्याची तारीख आहे तीस तारीख, म्हणजे उद्या पाच वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन करून तुम्ही प्रोसेस करू शकता. आपला जो एक आपला जो टीममधला मेंबर आहे तो त्या कॉलेजला विद्यार्थी घेऊन जात आहे, जेणेकरून तुम्ही जरी आज डिसिजन किंवा उद्या डिसिजन घेतला तरी त्यांच्यासोबत तुम्ही जाऊ शकता किंवा रिपोर्टिंगसाठी सुद्धा तिथे तुम्हाला मदत होईल. जर खरंच तुमचं कमीत कमी बजेट असेल आणि टप्प्याटप्प्याने तुम्हाला पैसे भरायला मुदत असेल तर हे खरंच तुम्ही तुमचं वर्ष लॉस न जाता BHMS सुद्धा करून घ्या, कारण BAMS आणि BHMS हे पंजाबमध्ये कमीत कमी पॅकेजमध्ये होतं. महत्त्वपूर्ण जर व्हिडिओ वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.